श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात करून पहा हे उपाय, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजा मागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिंगमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नयेत. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवाचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलझाड लावावी. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे.
घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चपला आत घ्याव्यात. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरत असलेल्या वस्तू, फाटलेली जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी देवतांच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. एकदा वास्तुशांती व वर्ष 2 वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. ब्रह्मस्थानामध्ये बसून अगर झोपू नये. अक्कलकोंडा वाढेल. शुभ कार्यही करू नये. शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे. थोरांचे आशीर्वाद घेणे. कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.